सत्ता स्थापनेनंतर लाडक्या बहिणींवर काही निर्णय होतो का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असताना मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार असल्याचं सांगितलंय. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर 12 दिवसांनी देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. निवडणुकीनंतर राज्यात पुन्हा सत्ता मिळाल्यास लाडकी बहीण योजनेच्या 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये महिलांना देऊ असं आश्वासन महायुतीनं प्रचारादरम्यान दिलं होतं. Ladki Bahin Yojana सुरूच राहणार असल्याचं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2100 रुपये देणार असल्याचं पत्रकार परिषदेत ते म्हणाले. बजेटच्या वेळेस या संदर्भात विचार करू, आमचे आर्थिक स्रोत यांच्याशी विचारविनिमय करून हा निर्णय घेण्यात येणार असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. Ladki Bahin Yojana ही सुरूच राहणार आहे. जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करू. ही आश्वासनं पूर्ण करण्यासाठी जी व्यवस्था करावी लागते ती आधी करू. निकषाच्या बाहेर कुणी भेटला, तक्रारी आल्या तर त्याचा पुनर्विचारही करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. शेतकरी सन्मान योजनेतही सुरुवातीला जे लाभार्थी होते तेव्हाही लक्षात आलं होतं की मोठ्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळतोय. त्यानंतर अनेक शेतकऱ्यांनीच सांगितलं आम्ही निकषात बसत नाही, त्यामुळे जर लाडकी बहीण योजनेत जर काही महिला निकषाच्या बाहेर जात असतील तर त्याचा पुनर्विचार केला जाईल, पण योजनेचा सरसकट पुनर्विचार करण्याचं कारण नसल्याचंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. लाडकी बहीण योजनेचे पैसे गरजवंतांना मिळावे यासाठी या योजनेत पात्र ठरलेल्या सर्वच महिलांच्या अर्जाची छाननी केली जाणार असून गरजू महिलांनाच आर्थिक सहाय्य मिळावं यासाठी पडताळणी केली जाणार असल्याचं नुकतंच सांगण्यात आलं होतं. राज्यातील 2 कोटी महिलांना या योजनेचा लाभ दिला जात होता. निवडणुकीआधी ज्या ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला होता त्या त्या सर्व महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांचा हप्ता दिला गेला. त्याचबरोबर निवडणुकीनंतर सत्ता आल्यास 2100 रुपयांचा हप्ता देऊ असं आश्वासन महायुतीच्या नेत्यांनी केलं होतं. हे पैसे गरजवंत महिलांना मिळावेत यासाठी हालचाली केल्या जात असल्याचं वृत्त येत होती. आता मुख्यमंत्री पदावर बसल्यानंतर पहिल्या पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Ladki Bahin Yojana सुरूच ठेवणार असल्याचं सांगत 2100 रुपये देणार असल्याचंही सांगितलंय. योजनेत ज्या महिला निकषाबाहेर असतील त्यांचा पुनर्विचार करणार असल्याचं सांगितलंय.